45 days चॅलेंजमधल्या स्टुडंटसाठी एक महत्त्वाची अपडेट असणारा हा व्हिडिओ आहे. ही अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं कारण हे की तुमच्यापैकी बरेच स्टुडंट असे आहेत ज्यांनी 45 डेज चॅलेंज तर घेतले, पण त्याच्याशी रिलेटेड असणारा जो टेलिग्राम ग्रुप आहे तो जॉईन केलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा अपडेट्स कदाचित तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचत आहेत किंवा त्या पोहोचतच नाही आहेत आणि म्हणून यूट्यूबच्या माध्यमातून या इन्स्ट्रक्शन्स किंवा ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवते. 45 डेज चॅलेंज हे Combine Group B साठी आपण घेतलेलं. Combine Group Bचे 2017 ते 2024चे जे क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचं ॲनालिसिस त्याच्यामधून घेतलेलं आहे. मात्र तुमच्यासाठी गुड न्यूज ही आहे की आता त्या चॅलेंजमध्ये मी Group Cचे सुद्धा क्वेश्चन पेपर ॲनालिसिसचे व्हिडिओज जे आहेत ते ॲड करत आहे. सो तुम्हाला 45 डेज चॅलेंजमध्ये ॲक्च्युली 45 डेजचा तर तुमचा कालावधी संपून गेला, तर उरलेल्या दिवसांमध्ये Group Cचे जे काही पेपर्स आहेत त्याचा ॲनालिसिस तुम्हाला तिथे कंप्लीट करता येईल अँड डेफिनेटली त्याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी होईल. त्याचसोबत आपण मेन्सचे पेपरसुद्धा घेतोय, टेलिग्रामवरती लाईव्ह डिस्कशन होतात आणि त्याच्या माध्यमातून आपण मेन्सचे 2022 ते 2024चे जे पण पेपर्स आहेत, म्हणजे 2022चे PSI, STI, ASO, SR, त्याच्यानंतर 2023ची Combine Group B आणि Group C, त्याच्यानंतर 2024ची Group B आणि Group C हे जे मुख्य परीक्षेचे पेपर्स आहेत याच्यातले आपण पॉलिटीचा आणि जॉग्रफीचा ॲनालिसिस ऑलरेडी कंप्लीट केलेला आहे. आता आपण इकॉनॉमिक्स सुरू केलेला आहे ऑलरेडी. सो तुमच्यापैकी ज्यांनी टेलिग्राम ग्रुप जॉईन केलेला नाही आहे त्यांनी कोर्समध्ये जी लिंक दिलेली आहे तिथून टेलिग्राम ग्रुप जॉईन करण्यासाठी रिक्वेस्ट सेंड करा, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. तुमच्या कोर्समध्येच तुम्हाला शेवटी एक लाईव्ह क्लासेसचा फोल्डर दिसतोय, लाईव्ह क्लासेस डिस्कशन रेकॉर्डिंग म्हणून. तर तो जो काही लाईव्ह क्लासचा फोल्डर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मेन्सच्या पेपर्सचा ॲनालिसिससुद्धा मिळेल. सो तुमचा एकूणच या 45 डेज चॅलेंजमध्ये म्हणजे या कोर्समध्ये Combine Group Bचे 2017 ते 2024चे पेपर्सचा ॲनालिसिस कंप्लीट होतेच, Group Cचे सुद्धा 2018 ते 2024चे क्वेश्चन पेपर्स जे आहेत त्याचं ॲनालिसिस कंप्लीट होईल अँड प्लस मेन्सचे सुद्धा जे GSचे प्रश्न विचारलेले आहेत मेन्सला त्याच्यामध्ये polity, geography, then economics, history आणि सायन्ससुद्धा. सो हे सुद्धा तुमचं कंप्लीट होऊन जाईल. आता जे त्याच्यामध्ये व्हिडिओज अजून अपलोड केलेले नाही आहेत, जसं की Combine Group Bचा 2024चा सायन्स बाकी असेल तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर Group Cचं सुद्धा सायन्स बाकी आहे त्याचे लेक्चर्ससुद्धा तुम्हाला मिळतील आणि जे काही लाईव्ह क्लास होतात मेन्सचे जे काही लेक्चर्स आहेत ते जसे होत आहेत तसे ते तिकडे अपलोड होत आहेत. लाईव्ह क्लासला जर जॉईन करायचं असेल डेली दुपारी 2 वाजता टेलिग्रामच्या ग्रुपवरती आपलं डिस्कशन सेशन होत असतं. सो ज्यांना ज्यांना हे माहिती नाही, जे 100 डेज चॅलेंजमध्ये आहेत त्यांनीसुद्धा या गोष्टीची नोंद घ्या की टेलिग्राम ग्रुपवरती आत्ता सध्या डिस्कशन सुरू आहेत. 1 नोव्हेंबरपासून हे डिस्कशन सुरू झालेत. तुमच्यापैकी काही स्टुडंट लाईव्ह जॉईन होतात, काही आहेत ते नंतर क्लास करतात. पण तुम्हाला जर अजून ही अपडेटच माहिती नसेल की एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्याची लिंक ऑलरेडी कोर्समध्ये आहे पण मी ती जॉईन केलेली नाही आहे, तर तुमच्यासाठी ही इन्स्ट्रक्शन आहे. कारण एक गोष्ट लक्षात आली की 2024च्या बॅचला ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं होतं 2024ची एक्झाम पण होऊन गेली आणि त्यांनी आत्ता 2025च्या एंडला नोव्हेंबरमध्ये पाहिलंय. म्हणजे लक्षात आले की 2024ला पण असा काहीतरी एक टेलिग्राम ग्रुप होता आणि मग त्यावेळेला मॅम मी त्या ग्रुपमध्ये ॲड नाही होऊ शकलो किंवा होऊ नाही शकले कारण मी माझ्या कामामध्ये बिझी होते. आणि मग तुम्ही तुमच्या कामामुळे ती अपडेट नाही पाहिली, तुम्ही इन्स्ट्रक्शन्स प्रॉपरली नाही ऐकला, तुम्ही इन्स्ट्रक्शन्स प्रॉपरली फॉलो नाही केला, तुम्ही ग्रुप जॉईन नाही केला अँड then exam वगैरे होऊन गेल्यानंतर तुम्हाला ऑल ऑफ सडन अगदी 9-10 महिन्यानंतर जाग येते आणि तुम्ही मॅडमना ब्लेम करतात की मॅम त्यावेळेला ग्रुप होता तर मग मी नाही पाहू शकले, पण मग तुम्ही मला ग्रुपमध्ये ॲड नाही केलं. तिथे मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ग्रुप तुम्हाला स्वतःहून जॉईन करायचा आहे. ग्रुप जॉईनसाठी रिक्वेस्ट तुम्हाला करायची आहे. लिंक तुम्हाला कोर्समध्ये दिली, तुम्ही कोर्सच ओपन नाही करून पाहिला तर त्याच्यामध्ये मॅडमचा दोष कसा असेल? सो एक्झामसाठी फार थोडे दिवस राहिलेत, नको ते टेन्शन्स वाढवून घेऊ नका. क्वेश्चन्स कसे रिपीट होतात, जे लाईव्ह डिस्कशन होतात ना त्याच्यामध्ये जर समजा मल्टीलायनर क्वेश्चन आला तर असे कितीतरी क्वेश्चन्स मुलांना मी दाखवलेत की जिथे तुम्ही फक्त एक सेंटेन्स वाचलं की तुम्ही त्याच्या उत्तरापर्यंत कसे पोहोचू शकता. चारमधलं एक विधान वाचून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचतात. म्हणजे ज्या क्वेश्चनला ॲक्च्युली बाकी स्टुडंट्सना 35 सेकंड 40 सेकंडपर्यंतचा वेळ लागतो त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही 10 सेकंड्सच्या आत पण देऊ शकता. सो जे टाईम मॅनेजमेंट करतात मुलं ते कसं करतात या सगळ्या गोष्टी आपण डिस्कशनमध्ये करतोय. त्यामुळे जर जॉईन केलं नसेल तर प्लीज टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. आणि 45 डेज चॅलेंजमधले स्टुडंटसाठी हा व्हिडिओ होता. सो मला वाटतं की बाकी स्टुडंट्सनी त्याच्या बाबतीत फार जास्त ताण घ्यायची काहीही गरज नाही. ठीक आहे, जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल, जर तुम्हाला ही गुड न्यूज वाटली असेल की मॅम thank you हे दिलं, तर प्लीज कमेंटमध्ये तसं मला सांगा. म्हणजे तुमच्यासाठी आणखी गोष्टी मला एक्झामपर्यंत बऱ्याचशा करायच्यात, बट ॲटलिस्ट तुम्ही अप्रिशिएट करताय म्हटल्यानंतर ते करण्यासाठी थोडंसं बळ तरी येईल. ठीक आहे, भेटूयात लवकरच आपल्या टेलिग्राम ग्रुपला. Thank you.